आज सगळी कॉकटेलच आहेत मैदानात. मंडळी नमस्कार. आज विट्या शेजारील घाडगेवाडीच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि बघा ओपनची मैदानं असते ती, परंतु आदतच्या मैदानामध्ये आपल्याला नवनवीन वासरं बघायला मिळतात. उद्याची हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बघायला मिळतात. तर आज आपण आदतची कुठली कुठली बैल आल्या संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ मोठा होईल. सगळी बैल आपण जेवढी आहेत ती फिरून घेऊया, कुठली कुठली बैल आल्यात किंवा आदतचे शक्यतो जास्त व्हिडिओ होत नाहीत. आज आपण घाडगेवाडीच्या मैदानात व्हिडिओ घेणार आहे. चला आपण सुरुवात करूया. मित्रांनो बघा, आदत खोंड म्हणजे उद्याची हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी आपल्याला बघायला मिळतात. वासरू बारकच आहे पण बघा कसं पारा बिरा कसा आहे. दादा नमस्ते. हां, काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव आहे शेरा.
लागलं काय तर थोडं पायाला?
लागले जरा दमवते.
हां, गाडीत घासलं का?
हो.
मग पहिल्यांदाच आणलाय का काय?
आज पहिल्यांदाच मैदानावर.
पारा करंट जबरदस्त आहे. किती महिन्याचा आहे?
आहे की 11 महिने.
11 महिन्याचा आहे.
हो.
आज म्हणजे आज पहिल्यांदाच मैदान फेऱ्या टाकलेत का?
फेरं काढलेत.
पळतोय का चांगला?
फेरे याच्याबरोबर टाकलेत.
हां हां, बरं बरं.
पळते चांगलं.
आज म्हणजे तालीम आहे त्याची.
तालीम आहे आज.
नक्की काय नाव आहे त्याचं?
शेरा नाव आहे.
शेरा. आणि ह्याचं गाव?
त्याचं नाव आहे शंकर. गाव येवतड, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरं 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 किती किलोमीटर आहे इथनं?
इथून आहे 40 किलोमीटर.
हां, नक्की शुभेच्छा. आज नवीन आणि सुरुवात म्हणजे आज व्हिडिओची सुरुवात बी तुमच्या बैलापासूनच आहे. चला सगळ्यांची घेऊया थोडं थोडं. मित्रांनो बघा, वासरू अजून बारीक आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान, 100% काम करणार. आपला शब्द आहे बघा, तुम्ही फोन करताल. <laughs> बघा अजून बैल बांधायची चाललेली आहे ती. वातावरण ऐन उन्हाळ्यात पाऊस पडल्यामुळे एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. सगळीकडे हिरवळ पसरू लागल्यात. काही ठिकाण तर बैल गवत खुरटू लागलेले आहेत, म्हणजे गवत खाऊ लागलेले आहेत. बघू शकताय कुठली कुठली बैल आल्यात. बैल एकदम वातावरण चांगलं असल्यामुळं बैल मस्ती दाखवतात, बरोबर ना? हो. पैलवान काय नाव आहे याचं? हा, नाव काय? सिकंदर. बघा एकदम फ्रेशमध्ये बैल आहेत आज, कारण वातावरण बी चांगलं आहे, थंड हवा सुटलेली आहे. आम्हाला सुद्धा व्हिडिओ बनवायला भारी वाटतंय. माणसांना सुद्धा बघा बैलांना लॉनमध्ये बसल्यागत गवत बिवत एकदम चांगलं वातावरण आहे. आणि आजच्या मैदानात सगळं व्हिडिओ आपण घेणार आहोत.
मालकाची स्वच्छता चालली बघा. बघा बैलांना पाऊस पडल्यामुळं गवत झालं खायला आणि खुरटाय अशी ओरिजिनल बैल असतात, गवत खायला चालू केलंय. काय नाव आहे?
लक्ष बदल.
बघा बाबा मदने ना, बाबा मदने बिदालकरांचा लक्ष. आपण पाठीमागं मुलाखत बी घेतली होती आजच्या मैदानात. आणि सर्वसामान्य घरातली बैल असली की अशी खुराटतात, काजू बदाम नाही पण गवत खाऊन मैदान अनेक गाजवलेत असा लक्ष्या बघू शकताय तुम्ही. अजून इकडं सुद्धा बैल आहेत. जेवढे आज बैल आलेत सर्व बैल दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. पाणी करायचं चाललंय, रंगरंगोटी. काय नाव आहे भैया?
अलीकडचं स्वामी आणि पलीकडचं चित्तर.
अलीकडं स्वामी आणि हा चित्तर. गाव कुठलं? पिंपरी. एका गावातलीच बैल आहेत बघा. अशा पद्धतीनं एका गावची पैरं होत नाहीत. आता माणसं एकामेकाचं पाय वडाय बघतात, परंतु एका गावचा साज करून आलेले आहेत. धन्यवाद. चला सगळी बैल आपल्याला दाखवायची. आज कमीत कमी 2-3 किलोमीटर चालणं झालं पाहिजे, कारण बैल बी लांब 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 बांधले ते अशी चारी बाजून. बघा इकडं मैदान आहे आणि अशी चारी बाजूनं बैल बांधलेली आहेत. जोपर्यंत गट पळत नाही तोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवूया नॉनस्टॉपमध्ये. तिकडं जाऊन यांना सावली, जांभळीचं झाड आहे मला वाटतंय, सावली धरली. काय नाव आहे याचं? बालमा. गाव कुठलं? कुठलं? वाक्षेवाडी. ह्याचं नाव बाले. आणि ह्याचं आज चांगली सावली गावली तुम्हाला. चला शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला. तुमचं नाव? बरं. सगळी बैल आपण घेण्याचा प्रयत्न करूया. हो, याचं नाव काय हो? कुठलं गाव? कुठलं? पिंपरी बुद्रुकरांचा माहिब्या. ह्याचं काय नाव आहे?
ह्याचं शिवा नाव आहे.
शिवान. पाचवडचं आहे, शेजारनंच आलाय आमच्या तुम्ही. ह्याचं काय? इकडचं पाचवड का तिकडचं? हे पाच मायणी पाचवड आहे. बरोबर. हा चला शुभेच्छा मैदानासाठी. इकडं पाणी करायचं काम चालू आहे. नमस्ते.
काय नाव आहे? हा, ब्रॉन्ड. ब्रॉन्ड नाव बी खतरनाक ठेवलंय. बाळाचं पाय पाण्यात दिसतात बघा. देखणी वस्तू आहे. पळली नाही पळली पण डोळ्याचं पारणं फेडल अशी वस्तू आहे. आणि पाणी करायचं काम चालू आहे. गाव कुठलं? औंध पवारवाडी. काय कुठं किती मैदानात राहिलाय किंवा काय नंबर तर दिसतात. हां, या की इथं जवळ जरा. मित्रांनो, वासरू बघा कसं जबरदस्त आहे. दादा सांगतात दोन मैदानात राहिलाय आणि कुठं कुठं गुरसाळा आणि पांघर केलं. एकदम जबरदस्त असा. कसं आहे, जनावराला नजर होती, जास्त बोलू नाही, परंतु महादेवाचा नंदी नाही नजर लागणार. एकदम चांगली चांगली वस्तू आहे आणि जाईल त्या मैदानात गट पास करते. नाव फक्त इंग्लिश आहे. कशावरनं ठेवलंय का कुठलं कशाचं नाव आहे? ब्रॉन्ड.
ब्रँडवरनं ब्रॉन्ड केले पोरांनी.
हां, ठीक आहे. मी तर ब्रँडच लांबनं वाचलं, माझं इंग्लिश काय एवढं चांगलं नाही. ब्रॉन्ड नाव ठेवलेलं आहे. खरोखर आजच्या मैदानात बघायला गावं. गट लागलाय का किती? नक्की आज आपण व्हिडिओ बी बनवू त्याची शॉर्ट चांगली. मला सांगा, आवाज द्या तिथं. काका, याचं काय नाव आहे? नाही माहीत, मालक नाही. डॉलर. आणि इकडं पिस्टन. कुठलं गाव? खेराडे वांगी. डॉलर आणि पिस्टन सांगितलं. हा हा हा, कुठं? गोंदोली, तोंडोलीचा महाकाल. ह्याचं काय नाव वासराचं? कन्हैया. कुठलं गाव? चिकुर्डे. वासरू बघा, हे पण जबरदस्त आहे. कमीच वयाचं आहे पण जबरदस्त वासरू आहे. ठेवलंय सुद्धा चांगलं, शरीर बांधा जबरदस्त. काका, काय नाव आहे याचं? हा, बक्या. गाव कुठलं? फलटण. नाव बक्या आहे, गाव फलटण. ह्याचं काय नाव आहे बाळा? स्पायडर. आणि ह्याचं रुबाब. गाव शिरसवडी. सगळी बैल दाखवण्याचं काम करूया आपण आता. पावसामुळं मॅट टाकायचं चाललंय इथं. काय नाव आहे दादा? कुठलं गाव?
करमाळा.
करमाळा. करमाळ्याहून आल्यात लोक आज इथं मैदानात पळायसाठी. बालमा नाव आहे.
काय नाव आहे याचं? हां, कुठलं गाव? आंबेगावचा चंदर. आणि त्याचं पलीकडं फायर. आंबेगावचाच आहे का? नमस्ते, घेतो जरा व्हिडिओ. चांगली बैल आले त्यांनी, चांगले आदत वासर आज बघायला गावतात बघा. एक आपण ज्या पद्धतीनं बाजाराचा वगैरे व्हिडिओ बघतो त्या पद्धतीनं. दादा कुठलं गाव? वांगी. आणि काय नाव आहे? बादशाह. हिथली वांगी, खेराडे वांगी का नाही? तडसर वांगी. तडसर वांगीचा बादशाह. इकडं बच्चा डायरेक्ट चराय सोडलाय, आता पळवाय आणलाय का मैदान बघा, बघतोय आपल्याकडे कसा रागात. तुमचाच आहे होय? नाही, ठोकली मॅक, पण त्याचं आता मैदान दाखवाय आणलाय डायरेक्ट. आलो की. चला, चांगली चांगली वासरं आज बघायला होते एकदम टॉपची. दादा नमस्ते.
नमस्कार.
हां, कुठला काय नाव काय?
यो लक्ष्या.
कुठलं गाव?
तानाजी आप्पा जिंते आपल्या विट्यात आहेत आता.
तानाजी आप्पा जिंतीकरांचा. कुठं विट्यामध्ये?
सतीश शिंदे भावनगरकर त्यांच्यापाशी आता आहे.
हां, त्यांच्याकडे.
तो आपला घरचा जपान.
बरं बरं बरं. जपान. आणि ह्याचं काय फायनल वगैरे किती काय झालं?
फायनल बर जायचे.
हां हां, चांगला आहे एकदम जबरदस्त पारा बिरा दिसतोय त्याचा उभं राहण्यावरून. शुभेच्छा तुम्हाला मैदानाला आज. नवीन नवीन बैल कसं ह्या भागात म्हटलं की सांगली भागातील वगैरे बैल येते ती, त्यामुळे नवीन बैल आपल्याला बघायला गावतात. नियोजन चाललंय जबरदस्त. काय नाव आहे याचं? का होय बघा, आपण सर्वजण आस्वाद घेत असतो मैदानात दिलकुश दालच्या पुलावा त्यांचा कान आहे. काय नाव आहे याचं?
माणिकराव.
माणिकराव.
समीर भैया.
आयला बैल ओळखणच झालाय तो बारका ना, मोठा झालाय आता चांगला.
हा.
आणि तू आपला माणिक तो चांगला आहे का?
हाय बरा आहे.
तब्येत आता चालतोय का नाही?
हाय बरे नाही, उठून बसतोय त्याचा तो.
हां हां. मित्रांनो बघा, एक बैल जरी आजारी असला तरी दुसरा तयार केला तेवढ्याच ताकदीनं आणि एक मैदान गाजवतोय असा समीर भैया इस्लामपूर यांचा माणिक छोटा. कुठला आहे? हा, वडूजकरांचा लक्षा.
ह्याचं काय नाव आहे? ओढूचच आहे का? सुंदर. घरचीच पाहणार आहे गाडी, असा नाद पाहिजे. सुंदर. हा कुठला? सहोलीकरांचा सुंदर. नावाप्रमाणे सुंदर आहे. आता याचं मालक नाहीत तरी पण आपण बैल दाखवूया. आज बराच गावठी माल बघायला गावतोय. चांगली चांगली दिकनी वासरं बघायला गावतात. बघा कसा रगील काम चाललंय, रगील उकरून त्यानं आत्ताच जागा रगील काम केलंय. हा दाखवतो. हे कोणाचे? उमेश जाधव. कुठं गाव कुठलं? खेराडे वांगी. काय नाव आहे ह्याचं? ह्याचं हा माणिक आणि एक्का, खेराडे वांगी. आलो आलो एक मिनटं. पलीकडं एक जर्शी गावठी हत्यार आलंय. काय नाव आहे दादा याचं? हा कुठलं गाव? बेंदावड. टेस्टर बघा आता उकरून जागा केली चांगली खळभर. बघू शकता इकडं गावठी माल आलाय जर्शी. हो कुठला आहे हो बैल हा? हा भाग्यनगर. काय नाव आहे? हा संजय. जर्शी आहे पण बघा पारा कसा आहे. आणि ह्याचं काय नाव आहे भैया? बंड्या. इकडं बघा, ह्याचं काय नाव आहे दादा? गाव कुठलं? वांगीचं वादळ. इकडं आता उतरवाय चाललंय. याचं काय नाव आहे दादा? कुठलं गाव? खरसुंडी. बघा जुनी बैल सगळी अशी असायची, देखणं रूप आणि <laughs> जबरदस्त अशा मापाची असायची. तसाच बैल एक आहे का? आज बरीच वासरं बघा. हे कसा पारा दाखवतोय. 6 महिन्याचा बच्चा आहे, आज मैदानात आणलाय त्यांना. अर्जुन. गाव वांगीचाच. अर्जुन, वांगीकरांचा अर्जुन, 6 महिन्याचा बच्चा आहे. तिकडं आराम चाललाय सावलीला. सुंदर कुठलं गाव हो? हा सोनसळचा सुंदर. बघा उकरून कसा केलाय धिंगाणा. त्याचा मालक काय दिसत नाही तिथं.
आदतमध्ये कसं खोंड बिंड चांगली चांगली दिकणी बघायला होते, म्हणून आजचा अख्खा व्हिडिओ. तुमचा आहे का?
हो.
कुठला गाव? फडतरवाडीचा. फडतरवाडीचा शाहीर आहे. आदतच आहे अजून? आदतच आहे ना?
हो, आदत आहे.
बघा हे मित्रांनो, चांगला खोंड आहे एकदम देखना शाहीर. बघा बसून आलेत. नाद कसा असतो या. हा. नाद म्हणजे येडा नाद आहे ह्यो. ह्याचं काय नाव आहे?
सरदार.
कुठलं गाव?
लेंगरे.
लेंगरेचा सरदार. ह्याचं सोन्या लेंगरेचंच का? आणि ह्याचं कन्या. मित्रांनो बघा कसा उभा राहतोय आहे का. ह्याचं काय नाव आहे? भारत. कुठलं गाव? सदाशिवगडचा भारत. काय सांगशील भारत, फायनल बिनल झालेत का नाही?
झाले ते.
इकडं बघ की आता काय एकदम खाली बघायला लागलाय. झालेत का? किस्त झाल्यात फायनल?
झाले ते चार.
हा, सुट्टी होय शाळेला?
चार पाच तरी झाले. हो.
आता उन्हाळाच आहे, सुट्टी. आज सगळी चिली फॅक्टरी जास्त मैदानात, कारण सुट्टी असल्यामुळं. भारत बघा इकडं आहे का काय?
नाही, पलीकडे दुसऱ्यांचे.
लागते रेंज आहे ना काय?
रेंज नाव.
<laughs> अहो आज गाडीत खायला लागला काहीतरी असं पाहिजे बघा एका दाव्यावर. काय नाव आहे याचं? बिंदास एका दाव्यावर बांधलाय, असं पाहिजे बैलांचं नाद. पिकअप मध्ये बघतोय गाडी चालवतोय काय. इकडे एक बच्चा आहे, बच्चा आज लय बघाय गावतेच. छोटा छोटा. काय नाव आहे? अर्जुन. कुठलं गाव? चिखलगोटा. अर्जुन आज पहिल्यांदाच आणलाय, मालक आल्यामुळे डरकाय लागला काय? हा, गाडी बघा मागे येते ती, लक्ष ठेवा गाडीवर तुमच्या. राया. हो हो हो, कार्यक्रम करता नाही तर मेका कसं आहे आता ओलं आहे त्यामुळे निष्ठून येणार पटकेन.
तोंड वर करायचं कुठं आहे?
काय नाव आहे दादा? कुठलं गाव? लिंबकरांचा हरण्या. हा नमस्ते. काय आमच्या शिवलीच माणसं आहेत. इकडं काय आहे बघा 300 नंबर. ह्याचं काय नाव आहे? नाव काय आहे? लिंबचाच आहे. बर. आणि ह्याचं तुमचाच आहे? बर बर, चांगलं वासरू आहे बघा. शरीर.
अजून इकडं बी गावठी कॉकटेल हाते रे आता. कुठलं गाव? लिंब. काय नाव आहे? कॉकटेलच नाव ठेवलं बघा. ह्यो बुंगा, हा ह्यो कॉकटेल, रावण. खतरनाक नाव आहे तिघांची बी. हो, ह्याचं काय नाव आहे? हा आदिरा. मारतो का?
नाही नाही नाही, या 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 या, काय नाही काय.
गोंजरायसाठी करतोय वाटतं.
होय होय,
गाव कुठलं?
रेवणगाव.
रेवणगाव. बरोबर. लय बैल आलेत आदतची. व्हिडिओ तासाच्या वर होतोय का काय कळत नाही मला. काय नाव आहे? राजा. कुठलं गाव? कुठलं? बाळवणी. आणि पलीकडचं
सिंगम आणि तो राजा.
शिंगम आणि राजा, बाळवणीची दोन्ही आहेत बैल. पलीकडे राहिली दोन. ह्याचं काय नाव आहे?
नाजा गाननकरांचा नाजा.
गानंदकरांचा नाग्या. बघा कसा आहे, घोडा आहे का नाही? हो, घोड्यागत शरीर आहे. आणि ह्याचं
प्रिन्स, गाण्यांचा प्रिन्स.
प्रिन्स गानंदचाच आहे. ह्याचं काय नाव आहे? कुठलं गाव? मोराळ मायणीचा सम्राट. ह्याचं काय नाव? विरकरवाडीचा का? राजा. विरकरवाडीचा राजा. बघा कसं आहे कावार. आज वेगवेगळी बैल बघायला गावतात आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून. हो, काय नाव आहे काका? कुठलं गाव? चरेगावचा कारगिल. दरेगाव का चरेगाव? चरेगाव. नमस्ते. कुठलं गाव?
नमस्कार.
गाव आणि काय नाव आहे बैलाचं?
गाव आटपाडी. बैलाचं नाव भैरव.
होय, बघा बैल जरा एक वेगळाच बघायला गावला. पहिला आणलाय, काढलाय का मैदानात?
हो.
हा असतोय.
सागर शेठ बदलचा घेतलेला आहे.
सागर शेठ मधने. चांगला बैल आहे बघा, देखना. चालू दे, सजवायचं चाललंय.
हो, काय नाव आहे हो ह्याचं? कुठलं गाव? आंबेगावचा देवा. आणि ह्याचं? पक्षा. इकडं मालक नाहीत. ह्याचं काय नाव आहे दादा? घेतलाय मगाशी ना आपण. हां, बलमा. निघाली का नाही पावती अजून? हां. जेवढी दिसते तेवढी बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाणी करायचं चाललंय. काय नाव आहे त्याचं? गाव? गारळेवाडीचा सोन्याने. ह्याचं गारळेवाडीचाच आहे. नोंद चालू आहे अजून. ह्याचं काय नाव आहे हो? कुठलं गाव? पिंपरी. आणि ह्याचं? सर्जा. ह्याचं काय मालक दिसत नाहीत. चांगलं वासरू आहे. ह्याचं काय नाव आहे? नाव काय आहे? कुठलं गाव? लाला पाटील. लाला अंतू पाटील सुपणे सोन्या. अजून गाड्या येते तेच. बघा कसा नाद आहे, येडा नाद. इथं तर ह्यांना धरायलाच काय नाही तरी बसले बघा. मग बैल सुटून आली तिकडं. हो हो, अडकली. हो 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 हो, सुटून कसं आहे बघा कावार. पहिल्यांदाच आले वाटतं मैदानात. आज लय दिकनी दिकनी वासर आहेत. ही सुटून पळाली बघा एकदम इकडे मॅक उपटून पळालेत बैल. एकदम चिकनी आणि दिकनी दिकनी वासरं बघायला आज बाजारात आल्या का वाटतंय. आदतची वासरं बघायची म्हटलं की.
नमस्ते. कुठलं आहे, काय नाव आहे? हा, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर. काय नाव आहे त्याचं? सर्जे दर्जा. आणि ह्याचं मस्तान. मायणीचा का? चांगला मोठा झालाय आता, बघितलं लय दिवसातनं बघितलं. हो मायणी. बसलेत बैल, बसले ती. लांबनं लांबनं येतो असा. बैल बसलेत त्यामुळं आपण जवळ नाही जायचं, थोडं लांबनं जाऊ. आराम करते ते. काय नाव आहे बाळा ह्याचं? कुठलं गाव? मायणीचं इंजान. इंजान नाव प्रसिद्ध आहेत माहिती आहे का? 13-10. दादा काय नाव आहे ह्याचं? कुठलं गाव? देवीखिंडचा साजन. नावाप्रमाणेच आहे देखना. आणि ह्याचं? इकडं पिवळं वादळ. काय नाव आहे याचं? कुठलं गाव? खंबाळे. कृष्णा नाव आहे. इकडं आराम चाललाय. असं बैलानं मेटं मोडली तर बैल काम करतात, बरोबर ना? म्हणून तर लांब आलो. रायबा ना?
रायबा.
कुठला?
हे माळशिरस मोठेवाडीचा.
माळशिरस मोठेवाडीकरांचा रायबा. आणि पलीकडं महाकाल, कडेपूरकरांचा महाकाल.
महाकाल.
अशी बसली पाहिजेत म्हणून लांबनं आलो. एकदम चांगली देखणी बैल आज बघायला होते. आदत म्हटलं की वेगवेगळी बैल बघायला सापडणार. कसं आहे बघा, उभं राहतंय कन्हैयागत आहे का नाही? कमान बिमान. राजा इकडे खाली राहिलेत ना. काय बैल आता झोपायला चालले ते. कुठे दाखवलं की दाखवलं ते कोपऱ्यात ना गाडीच्या. हो दाखवलं, पिवळं वादळ ना. दाखवले.
अजून बैल खाली बांधलेली आहेत तिकडं, पण आता गट सुरू होतील, त्यामुळं आता एवढीच इथंच विराम विराम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा कसं आहे डबल. दादा, कुठलं आहे हो गाव त्याचं? कुंडल. नाव काय आहे? वाघ्या. नाव त्याच्या कलरवरनंच ठेवलंय. काय नाव आहे मालकांचं? बबलू पवार, कुंडल. बघा कसा आहे वाघ्या, कलर अक्षी दिल्यागतच तयार झालेला आहे. ह्याचं काय नाव आहे दादा? कुठलं गाव? विट्याचा सर्जा. इकडं बघा कसं आहे. हो, काय नाव आहे हो? कुठलं गाव? बनवडी, बलवडी. नकऱ्या. आणि त्याचं बलवडीकरांचा नकऱ्या. आता गट चालू होतील. जेवढी काय जमले तेवढी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय झुपून गाड्या खाली गेलेल्या आहेत.